नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आपण नागपंचमी विशेष recipe बनवते. यामध्ये आपण ज्वारीच्या लाह्या बनवल्या आहेत आणि त्यासोबतच काल आपण पुरणाचे दिंड बनवले आहेत. अशीच आणखीन एक पारंपरिक recipe आज आपण पाहणार आहोत जी नागपंचमीला बनवली जाते, ती म्हणजे हळदीच्या पानातल्या पातोळ्या. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी आपल्याला एक भांडं मी इथं घेतलेलं आहे, कुकर घेतलेलं आहे. त्यामध्ये मी दोन वाटीला थोडंसं कमी पाणी घेतलेलं आहे. याचे आपल्याला तांदळाची उकड काढायचे, तर त्यासाठी मी एक वाटी तांदळाचं पीठ अगोदरच मोजून बाजूला ठेवलेलं आहे त्याच वाटीने. आता या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचे, जराशी साखर घालायचे आणि एक चमचाभर तूप घालायचे आणि या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. तर त्याच वाटीने मी पीठ मोजून घेतलेलं आहे एक वाटी आणि दोन वाटीला थोडंसं कमी इथं मी पाणी ठेवलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्याला मोदकाला जसं आपण प्रमाण घेतो त्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आणि या पाण्याला आता छान अशी उकळी फुटायला लागलेली होती. गॅस स्लो करायचा आहे आणि जे पीठ आपण मोजून ठेवलेलं होतं तांदळाचं ते या पाण्यामध्ये घालायचं आहे आणि एकजीव छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता छान असं आपलं पीठ जे आहे ते वाफलं जातं लगेच. थोडंसं मला कोरडं वाटत होतं म्हणून मी हलकंसं यामध्ये पाणी घातले. आणखीन छान मिक्स करायचे, वरतून थोडंसं पाणी यावरती शिंपडायचे, एकसारखं करायचे आणि गॅस बंद करून यावरती झाकण ठेवायचे आपल्याला. आणि हे पीठ असंच ब बंद ठेवूनच दहा मिनिट असंच हे स्टीम होण्यासाठी छान ठेवू द्यायचे. गॅस बंद आहे हे लक्षात ठेवा. तर आता आपल्याला याचं सारण बनवायचं आहे. तर मी इथे एक कढई घेतलेली आहे. कढई गरम करायचे स्लो गॅसवरती आणि त्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचे. तूप ही आपलं लगेच गरम होतं. यामध्ये एक चमचाभर थोडीशी मी खसखस घातलेली आहे. असेल अवेलेबल तर जरूर घाला, नसेल नाही घातली तरीही काही हरकत नाही. खसखस लगेच फ्राय होते, यामुळे मी यामध्ये लगेच एक वाटीभर ओला नारळ किसून घेतलेला होता तो घातलेला आहे आणि यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गूळ आपल्या आवडीनुसार आपण सेम तेवढ्याच क्वांटिटीमध्ये घालू शकतो किंवा कमी जास्त करू शकतो. जास्त तर गरज लागत नाही, शक्य तेवढं तर कमीच घालायचं. तर मी इथं जेवढं खोबरं घेतलेलं आहे आपलं त्याच्या अर्धा नारळ घेतलेला आहे, सॉरी गूळ घेतलेला आहे. तर ते एकजीव करत असं दोन मिनिट छान परतत राहायचे, म्हणजे आपलं जे सारण आहे ते छान असं तयार होतं. तर इथं पाहू शकता छान असं कोरडं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. तर हे सारण आता आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत सारण थंड होतंय तोपर्यंत जी आपण उकड काढून घेतलेली होती ती आपण ताटामध्ये काढून घ्यायची. तर गरम असते ही उकड सुरुवातीला तर, आणि दहा मिनिट आपण हे असंच बंद ठेवलं होतं त्यामुळे आपलं पीठ जे आहे ते छान असं वाफून आलेलं आहे. तर ही उकड गरम गरमच आपल्याला मळायची असते, तर गरम असते त्यामुळे सुरुवातीला ही स्मॅशरनी मळायचे, म्हणजे पीठ आपल्या हाताला चटके बसत नाहीत. आणि एक मिनिटभर छान असं हे पूर्ण पीठ जे आहे ते स्मॅशरने एक वेळेला छान असं मळून घ्यायचं आहे आणि नंतर मग हे हाताने मळायचे. हाताने मळताना आपण थोडं थोडं पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे आपल्या हाताला पोळतही नाही आणि चिटकतही नाही. तर पाण्याचा हात लावत लावत आणखीन एक मिनिटभर हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. स्मॅशरने हलकंसं एक मिनिट मळायचं आहे आणि नंतर हाताने हे आणखीन एक मिनिट मळून घ्यायचं आहे. तर छान असं सॉफ्ट असं आपलं हे पीठ तयार होतं. ज्याप्रमाणे आपण मोदक करतो त्याप्रमाणेच याची प्रोसेस असते, पण हे पीठ जे असतं ते मोदकापेक्षा थोडंसं पातळ असतं, त्यामुळे याला जास्त अशी मळायची किंवा झाकून ठेवायची गरज लागत नाही. तर इथं आपलं पीठ जे आहे ते लगेच मळून तयार होतं आणि सॉफ्ट असतं. तर आता जे आपलं सारण आहे तेही आपण थंड करत ठेवलेलं होतं एवढा वेळ, तेही छान थंड झालेलं आहे. तर लगेच आपण याच्या पातोळ्या बनवायला सुरुवात करायची आहे. तर इथं मी सारणही घेतलेलं आहे. तर पातोळ्या बनवण्यासाठी एक महत्त्वाचा घटक लागतो ते म्हणजे हळदीचे पानं. तर याचा हळदीच्या पानामध्ये बनवायचा मान असतो. तर हे हळदीचे पानं आहेत, हे मी विकत आणलेले आहेत. बाजारात कुठेही आरामात ही अवेलेबल होतात हळदीची पानं. तर ही थोडी लांब आहेत, ती अर्धी अर्धी कट करून घ्यायची, म्हणजे आपले बनवायला सोपं जातं. नाही कट केलीत पूर्ण बनवलात तरीही हरकत नाही. तर अशा प्रकारे मी ही थोडीशी कट करून घेतलेली आहेत अर्धी अर्धी. तर आता यावरती आपल्याला या पातोळ्या ज्या आहेत त्या बनवायच्या आहेत. तर इथं तेल तूप काहीही गरज लागत नाही. मी हलकासा पाण्याचा हात घेतला आहे, पाण्यामध्ये बुडवून घेतलात नाही घेतलात तरी काही हरकत नाही, पण पीठ हाताला चिटकू नये म्हणून थोडंसं पाणी घेतले. या पिठाचा गोल गोळा करून घेतलाय आणि हे पीठ जे आहे ते अशा प्रकारे आपल्याला या पानावरती पुरीसारखं छान असं थापटून घ्यायचं आहे. जशा प्रकारे आपण थालीपीठ बनवतो सेम तशाच प्रकारे हे पीठ जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने थापटून घ्यायचं आहे. हलकंसं हे पुरीसारखं गोल करायचं आहे फक्त, दुसरं काही करायची गरज नाही. तर इथे पीठ जे आहे ते आपलं अशा पद्धतीने थापटून तयार आहे. एक काळजी घ्यायची आहे, सर्व बाजूने हे फक्त समान असावं. आणि यामध्ये जे आपण सारण बनवून ठेवलेलं आहे त्या आवश्यकतेनुसार एक चमचा दोन चमचा कसं यामध्ये बसलं जाईल तशा पद्धतीने हे बनवून घ्यायचे. जशा प्रकारे आपण करंजीमध्ये सारण भरतो तशाच पद्धतीने याची प्रोसेस असते. तर सारण घातलेलं आहे आणि छान हाताने ते मस्त सेट केलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, हे पानं जे आहेत ते पानासोबतच हे पीठ आपल्याला अशा प्रकारे दुमडून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आपण करंजी बंद करतो तशा पद्धतीने करायचं आहे. हे पूर्ण चिटकत नाही, पण याची तीच खासियत असते. पूर्ण नाही चिटकलं तरीही याचा हे सारण बाहेर येत नाही किंवा स्प्रेड होत नाही, वाफवताना यामध्ये काहीही त्रास होत नाही. तर अशाच पद्धतीने फक्त हे स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि सारण घालून बंद करायचं आहे. हाताने फक्त हलकंसं प्रेस करायचं आहे आणि हे बाजूला ठेवून द्यायचे. सेम अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पातोळ्या ज्या आहेत त्याही बनवून घ्यायच्यात. तर पातोळ्या या कोकणामध्ये नागपंचमीला विशेष करून बनवल्या जातात. आपली जशी निसर्गाची पर्यावरण रचना आहे, ज्या प्रकारे आपल्याकडे अन्नधान्य पिकतं तशा प्रकारे आपल्या महाराष्ट्राची खाद्यसंस्कृतीही बदलत गेलेली आहे. त्यामुळेच वेगळ्या प्रदेशाला तिथे काय पिकतं त्यानुसार आपली आपली ही खाद्यसंस्कृती बनलेली आहे.
तर इथं पाहू शकता अशा प्रकारे मी या पातोळ्या ज्या आहेत त्या पूर्ण बनवून घेतलेल्या आहेत. शेवटीला एक मोदकही बनवला आहे, थोडंसं सारण शिल्लक राहिलं होतं त्याचं. तर या आता आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. इथं मी चाळण घेतलेली आहे, तुम्ही हे स्टीमरमध्ये किंवा इडली पात्रामध्येही करू शकता. तर चाळणीला तेल तूप ला लावायची काहीही गरज नाही, कारण हळदीच्या पानाचा हाच फायदा असतो. हे सर्व जे पातोळ्या आपण बनवलेले आहेत ही सर्व पानं ही अशीच्या अशीच चाळणीमध्ये ठेवून द्यायची आहेत आणि नंतर मग हे आपल्याला वाफवायचं आहे. तर इथं जो मोदक होता तोही मी इथं ठेवून घेतलेला आहे. मोदकालाही आपण अशाच पद्धतीने वाफवतो, त्यासाठी मोदक पण मी ठेवलेला आहे. आणि हे आता छान पाहू शकता किती मस्त अशा आपल्या पातोळ्या या बनवून झालेल्या आहेत. तर हे आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर इथं मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं गॅसवरती, त्यावरती ही चाळणी आपल्याला अशीच ठेवून घ्यायची आणि पाण्यामध्ये असं वाफेवरती हे आपल्याला एक आठ ते दहा मिनिट छान असं वाफवून घ्यायचे. तर हळदीच्या पानाची एक विशेषता असते, ती म्हणजे हळदीच्या पानाचा छान असा एक सुगंध येतो, एक स्मेल येतो, चव येते त्याची. तर ती आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असते, म्हणून ही आपल्या परंपरा अशा प्रकारे बनवलेल्या आहेत वेगळ्या वेगळ्या. या कारणाने तरी आपल्या शरीरामध्ये आरोग्यदायक घटक जावेत. हळद ही अशी आरोग्यासाठी चांगली असते, त्यासाठी आपली ही संस्कृती जी आहे खाद्यसंस्कृती ती अशा पद्धतीनेच बनलेली आहे आणि ती आपण जपली पाहिजे. तर इथं पाहू शकता एक दहा मिनिटांनंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि झाकण काढलेलं आहे यावरचं. तर छान असं आपलं हे जे तांदळाचं पीठ आहे, जे आपल्या पातोळ्या आहेत ते छान अशा वाफवून निघलेल्या आहेत. तर ह्या थोड्याशा थंड करून घ्यायच्यात आणि जेव्हा आपण हे वाढतो किंवा देवाला नैवेद्य दाखवतो त्यावेळेला अशा पद्धतीने याचं जे पान आहे ते अलगदपणे बाजूला काढायचे. पाहू शकता आपण तेल तूप काहीही लावलं नव्हतं तरीही हे पान जे आहे ते छान अलगदपणे बाजूला निघलं जातं. तर अशाच पद्धतीने हे हल हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे आणि नंतर मग हे सर्व करायचं आहे. आपण जर ताटामध्ये खायला वाढतोय तर ते पानासोबत वाढायचं, ज्याला खायचं असेल ते स्वतःच्या हाताने मग पान काढून घेतं. तर वरतून यावरती तूप घालायचं आहे, मोदकावरती तूप घालायचं आहे आणि अशा पद्धतीने गरम किंवा थंड कधीही हे खाल्लं तरी खूप छान नरम राहतं. छान असं हळदीची एक वेगळी छान टेस्ट येते त्यामध्ये. तर अशा पद्धतीने आज ही आपली पातोळ्याची recipe होती जी नैवेद्यासाठी बनवली जाते. नागपंचमीसाठी कोकणामध्ये हे बनवलं जातं, त्यांची ही संस्कृती आहे. तर ही संस्कृती प्रत्येकाने आपली आपली जपली पाहिजे. अशा पद्धतीने मी आजची recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कशी वाटली कमेंट नक्की करा. माझ्या पातोळ्या कशा झाल्यात, काही माझं चुकलं आहे का हेही मला नक्की सांगा. आणि recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, यासोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर चला आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.